भारतीय कांदा जागतिक बाजारात जाईपर्यंत त्याची किंमत आठशे ते आठशे पन्नास डॉलर म्हणजे जवळपास सत्तर हजार रुपये प्रति टनांवर जाणार आहे आणि भारताच्या तुलनेत इतर देशांचा कांदा पस्तीस ते पंचावन्न हजार रुपयांपर्यंत जागतिक बाजारात उपलब्ध आहे. त्यामुळे सरकारच्या निर्णयामुळे कांद्याची निर्यात वाढून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल अशी शक्यता कमीच आहे. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील शुल्क कमी केले आहे. त्याचा निर्यातीवर काय परिणाम होईल, निर्यात वाढून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल का आणि बाकीच्या देशातील कांद्याचे दर कमी असताना आपला कांदा कोण खरेदी करेल याविषयी बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. केंद्र सरकारने तेरा सप्टेंबरला कांद्याच्या निर्यातीवरील निर्बंध शिथिल केले. कांदा निर्यातीवर असणारे प्रति टन पाचशे पन्नास डॉलर म्हणजे शेहेचाळीस हजार एकशे पाच रुपयांचे किमान निर्यात मूल्याचे बंधन पूर्णपणे हटवले आहे. तसेच निर्यातीवरील चाळीस टक्के निर्यात शुल्क निम्म्यावर म्हणजे वीस टक्क्यांवर आणले आहे. केंद्र सरकारने देशात कांद्याची पुरेशी उपलब्धता राहावी यासाठी आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला परिपत्रक काढून एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. त्यानंतर बंदीला मुदतवाढ दिली होती. पण सात मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये मतदान होणार असल्यामुळे चार मे रोजी निर्यातीवरील निर्बंध अंशतः उठवून पाचशे पन्नास डॉलर प्रति टन निर्यात मूल्य निश्चित करण्यात आले होते. पण पाचशे पन्नास डॉलरचे निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे फारशी निर्यात होऊ शकली नाही. याच कांद्याच्या बाबतीतील नाराजीमुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीचं राज्यात नुकसान झालं हे नाकारता येत नाही. नुकतंच एका सभेत अहमदनगर दक्षिणमधून पराभूत झालेले माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी कबूल केलं की कांद्याने मला रडवलं. याचा अर्थ लोकांमध्ये कांद्याबद्दलच्या सरकारच्या धोरणावर नाराजी होती. कांद्याच्या निर्यातीवरील निर्बंध शिथिल केले असले तरीही कांदा उत्पादकांना फारसा दिलासा मिळण्याची शक्यता नाहीये. भारतीय कांदा जागतिक बाजारात जाईपर्यंत त्याचं मूल्य आठशे ते आठशे पन्नास डॉलर प्रति टनांवर जाणार आहे. भारताच्या स्पर्धक देशांचा कांदा चारशे ते पाचशे पन्नास डॉलरपर्यंत जागतिक बाजारात उपलब्ध आहे. त्यामुळे सरकारच्या निर्णयांमुळे कांद्याची निर्यात वाढून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता कमी आहे. भारताच्या स्पर्धक देशात पाकिस्तानचा कांदा पाचशे पन्नास डॉलर, इराणचा चारशे डॉलर, तुर्कीचा पाचशे पन्नास डॉलर, नेदरलँडचा चारशे डॉलर आणि इजिप्तचा पाचशे वीस डॉलरने उपलब्ध आहे. त्यामुळे भारतीय कांद्याची निर्यात वाढून शेतकऱ्यांना दिलासा होण्याची शक्यता कमी आहे. निर्यातीसाठी योग्य असा कांदा हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो दराने खरेदी करावा लागतो. तो कांदा मुंबई बंदरावर जाण्यासाठी प्रति किलो चार ते पाच रुपये वाहतूक दर आणि त्यावर वीस टक्के निर्यात कर म्हणजे साधारण दहा ते अकरा रुपये गृहीत धरले तर मुंबईत बंदरावर कांदा जाईपर्यंत तो पासष्ट रुपये किलोपर्यंत जातो. हा कांदा निर्यात करण्यासाठी पुन्हा प्रति किलो सात ते दहा रुपये खर्च येतो. जागतिक बाजारात भारतीय कांदा पोहोचेपर्यंत तो प्रति टन सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत जातो.
सध्या डॉलरचे मूल्य सरासरी त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी रुपयांवरती आहे. म्हणजे भारतीय कांदा आठशे ते आठशे सत्तर डॉलर प्रति टनांपर्यंत जातो. इतक्या महाग दराने भारतीय कांदा कोणीही विकत घेणार नाही. त्यामुळे निर्यात वाढीची म्हणजे आपल्या कांद्याला बाहेर भाव मिळण्याची फारशी शक्यता राहत नाही. राज्यातील शेतकरी उन्हाळी कांद्याची चाळीत साठवणूक करतात. फेब्रुवारीच्या अखेरीसपासून काढणी सुरू होते. मार्चपासून शेतकरी कांदा चाळीत भरण्यास सुरुवात करतात. राज्यात चाळींची संख्या आणि त्याची साठवणूक क्षमता याविषयी ठोस माहिती उपलब्ध नाहीये. तरीही प्रगतिशील शेतकरी आणि अभ्यासकांच्या अंदाजानुसार बाजारातील स्थितीनुसार चाळीस ते साठ लाख टन कांदा चाळीत साठवला जातो. बाजारातील दर आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजेनुसार सोयीनुसार चाळीतील कांदा बाजारात विक्रीसाठी आणला जातो. साधारणपणे पंचवीस रुपये किलोच्या वर दर मिळू लागल्यानंतरच शेतकरी कांदा विक्रीला काढतात. ज्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे ते शेतकरी दरवाढ होण्याची प्रतीक्षा करतात. उन्हाळी कांदा सप्टेंबर अखेरपर्यंत विक्रीला काढला जातो, कारण सप्टेंबर अखेरपासून खरीप हंगामातील कांदा बाजारात यायला सुरुवात होते. खरीप कांद्याची फार काळ साठवणूक करता येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना भावाचा अंदाज घेऊन काढणीनंतर महिनाभरात विक्रीसाठी कांदा काढावा लागतो. परिणामी भावात घसरण होते. भावात घसरण होण्यापूर्वी चाळीतील उन्हाळी कांदा विकावा लागतो. त्यामुळे सध्या चाळीतील कांदा संपला आहे. अगदी दहा ते पंधरा टक्के कांदा चाळीत शिल्लक असू शकेल. त्यामुळे निर्यातीवरील निर्बंध शिथिल केल्याने दरवाढीचा शेतकऱ्यांना फार फायदा होण्याची शक्यता कमी आहे. निर्यातीवरील निर्बंध उठवल्यानंतर बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरात चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल वाढ होऊन ते दर आता चार हजार रुपये प्रति क्विंटलवर गेले आहेत. पाचशे पन्नास रुपयांचे किमान निर्यात मूल्य उठवल्याचा आणि निर्यात शुल्क वीस टक्क्यांवर आणल्याचा फारसा फायदा होण्याची शक्यता नाहीये, कारण जागतिक बाजारात भारतीय कांदा आठशे डॉलरपर्यंत जाणार आहे. त्यापेक्षा कमी दराने स्पर्धक देशांचा कांदा जागतिक बाजारात उपलब्ध आहे. परिणामी निर्यात वृद्धीची शक्यता नाहीये. शेतकऱ्यांच्या चाळीतील कांदा जवळपास संपलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनाही फारसा फायदा होण्याची शक्यता नाहीये. समाधानाची बाब इतकीच आहे की सध्या शेतकऱ्यांकडील आणि बाजारातील उन्हाळी कांदा संपला आहे, त्यामुळे खरीपातील लाल कांद्याला चांगला दर येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कांद्याचे दर साधारणतः तीन हजार रुपयांच्या आसपास असताना कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध लादले. दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामात कांदा काढणीच्या वेळी झालेला अवकाळी पाऊस, गारपीट आणि उष्णतेच्या झळांमुळे कांद्याचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात होती. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे ग्राहकांना कांदा स्वस्तात उपलब्ध व्हावा यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध लादले. आता कांदा बाजारात साडेतीन ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आहे, तरीही कांद्यावरील निर्यात बंदी शिथिल केली आहे. किरकोळ बाजारात कांदाही चाळीस ते पन्नास रुपये किलोंवरती आहे. त्यामुळे केंद्र सरकारचा निर्णय अविश्वसनीय आहे. लोकसभा निवडणुकीत कांदा उत्पादक पट्ट्यात भाजपला मोठा फटका बसला होता आणि तसंच नुकसान आगामी विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये यासाठी कांद्यावरील निर्यात बंदी शिथिल केली आहे असंच दिसतंय. आता याबद्दल तुम्हाला आणि आपल्या शेतकरी बांधवांना काय वाटतंय ते नक्की कळवा.